शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे बी पिपल पल न्यूज आत्ताच सबस्क्राईब करा ओबीसीला मी असायला सांगतो की चोरांचं सरकार तुमच्या भल्याचं सरकार मला भल्याचं सरकार करायचं असेल तर स्वतःहून सत्तेवरती त्या ठिकाणी बसतो आज असताना ओबीसीचे दोन मोठे घटक एक धनगर धक्क्या समाजातला असताना ओबीसीतला मोठा आणि बंजारातला असताना सगळ्यात मोठा घटक

मागण्या कदाचित न्याय असतील पण शहाऐंशी ट्रायबल खासदार आणि सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमदार महाराष्ट्रातले धनगरांनाही सांगतो आणि बंजारा नाही सांगतो तुमचा लढा ते कधी यशस्वी होऊ देणार यशस्वी कधी होऊ देणार नाही एकदा हमदारांचा निर्णय घेण्याचं सरकारने ठरवलं हे हो। सगळे आदिवासी खासदार आदिवासी आमदार एकत्र आले आणि त्यांच्या इथे तुम्ही निर्णय तर घ्या आम्ही तुमचं सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही हे ना लक्षात आणि सव्वीस आमदार हे सरकार खालचं पाडू शकतात आणि शहाऐंशी खासदार वरच सरकार पाडू शकतात सरकार पाडण्याची ताकद त्यांच्याकडे असेल तर न्याय कुठून मिळाला धनगर आणि बंजारा या दोघांना असताना आरक्षणाचा लढा आहे तो आदिवासींमधून मिळाला काय किंवा ओबीसी मधून मिळाला काय फरक काहीच पडत नाही त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे बाजूचा असणारा तेलंगणा हे राज्य आहे तेलंगणाच्या राज्याने ओबीसीचं आरक्षण किती टक्के केलं किती टक्के केलं बासष्ट टक्क्यावरती घेऊन गेले कदाचित हा अधिकार एसी आणि एसटीला जर असतात तर त्यांनी असताना या देशामध्ये रान पेटवलं असतं जाळपोळ केली असती लुटमार केली असते आमदार खासदार मारला असत आणि सरळ सांगितलं आम्हाला पंधरा टक्के नको आम्हाला पंचवीस टक्के पाहिजे पण घटनेमध्येच असल्यामुळे तुमच्या संख्येप्रमाणेच बे त्याच्या बाहेर तुम्हाला मिळतो बंजारा असेल धनगर हटकर असेल याला आव्हान आहे जराने बाजूला ठेवा देवेंद्र फडणवीस या खुर्चीमध्ये बसा आणि देवेंद्र फडणवीस या खुर्चीमध्ये बसल्यानंतर हे सत्तावीस टक्क्याच बासष्ट टक्के करू शकता की नाही याचं फक्त उत्तर स्वतःलाच देत बासष्ट टक्के करू शकता, ना शकता आज, की नाही करू शकता आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे नोकऱ्यात मधलं आरक्षण संपलेलं आहे कारण शिक्षण क्षेत्रातलं खासगीकरण झालेलं आहे नोकऱ्यांमधला कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेला आहे आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका इथलंच राहिले शिक्षणातलं आरक्षण हे मुद्दा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे हे लक्षात घ्या तरच इथला बदल होऊ शकतो नाही तर अजिबात बदल होणार नाही